ओम नमः शिवाय. वंध्यत्व, PCOD, पोटाचा घेर कमी करणे, आहार भाग 8वा, शिरीष पटवर्धन, स्व अभ्यास सविनय सादर, 24 जून 2024. आहारांच्या सर्व सूत्रांमध्ये भीतीपोटी खाऊ नका, न खायला लाजू नका, प्रसन्न चित्ताने सावकाश खा, फक्त 2 वेळा खा, या सर्वांमध्ये भुकेच्या 50%च खा हे तत्व, सिद्धांत, सूत्र आचरणात आणावयास सोपे वाटत आहे. फार कमी दिवसांच्या अनुभवानंतर मी हा विचार, सूत्र, सिद्धांत, तत्व आपल्यापुढे मांडत आहे. पांडुरंग माऊली समर्थ कृपेने असे वाटत आहे, जाणवत आहे की हीच वंध्यत्व, PCOD, पोटाचा घेर कमी करण्याची गुरुकिल्ली आहे. अर्थात याला 2च वेळा प्रसन्न चित्ताने सावकाश खाण्याची जोड हवीच हवी हे सांगणे न लगे. याला जोडूनच बोलतानासुद्धा 50% कमी बोलण्याचा प्रयत्न करा हे सूत्र, तत्व, सिद्धांत मौनाच्या सदरात येते. हे मारून मुटकून न घडता मनापासून व्हावे. आहार भुकेच्या 50% आणि बोलणे 50% कमी करा. स्वतः अनुभव घ्या. 4 ते 6 आठवडे जाऊ द्या. आपल्या लक्षात येईल की आपण प्रगतीपथावर आहोत. फक्त आजारापासून, पोटाच्या घेरापासून नव्हे तर प्रसन्नतेकडे आपली वाटचाल सुरू होईल. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. कालच अमेरिकास्थित माझे स्नेही श्री अविनाश ठोंबरे यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी आवर्जून हा उपक्रम सुरू ठेवण्याची प्रेमाची, आग्रहाची विनंती केली. त्यांना स्वतःला नामस्मरण, श्लोक, योगासनाला जोडल्याने खूप फायदा झाला. ते स्वतः तिथे अमेरिकेत योगासनांचे वर्ग घेतात. आपल्यालासुद्धा कसा उपयोग झाला किंवा इतर सूचना जरूर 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 कळवा आणि इतरांना सांगा. याबाबतच्या निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शनाचा लाभ दर गुरुवारी पुणे येथे पूर्वनियोजित वेळेनुसार जरूर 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 घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.